नाशिक बंदच्या हाकेला सर्व राजकीय पक्षांचा जाहीर पाठिंबा. बांगलादेशातील हिंदू बांधवांच्या समर्थनार्थ शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी नाशिक शहर व जिल्हा बंदीची हाक देण्यात आली आहे. सकल हिंदू समाजाच्या बैठकीत सर्वानुमते बंदचा निर्णय घेण्यात आला. यासाठी उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आपला जाहीर पाठिंबा पक्षातर्फे असल्याचे सांगितले. तसेच भारतीय जनता पार्टीचे आमदार देवयानी फरांदे व इतर सर्व राजकीय पक्षांनी सर्व नागरिकांना नाशिक बंदला समर्थन करावे व सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच सकल हिंदू समाजातर्फेही याचा जाहीर निषेधही करण्यात आला आहे.
बांगलादेशामध्ये होणाऱ्या अत्याचाराबद्दल सकल हिंदू समाजाने नाशिक बंदची पुकार दिली आहे. त्याला आमचा पाठिंबा आहे. स्वतः वैयक्तिकरित्या मी सुद्धा त्या आंदोलनामध्ये, त्या बंदमध्ये सहभागी होईल. शिवसेनेचा पाठिंबा आहे. बांगलादेशामध्ये मंदिरांची तोडफोड, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड, दुकानं लुटणे, महिलेवर बलात्कार करणे अशा निंदनीय घटना घडत आहे. त्याचा तीव्र निषेध निश्चितपणाने माझ्या वतीने, पक्षाच्या वतीने निश्चितपणाने जाहीर निषेध करतो.
आठवड्यामध्ये झालेला बांगलादेशमधला गोंधळ आणि त्याच्यामुळे तिथला हिंदू जो आहे तो पूर्णतः असुरक्षित झालेला आहे. हिंदूंची दुकानं फोडणं, हिंदूंची हत्या करणं, हिंदू महिलांवरती बलात्कार करणं, पत्रकारांची हत्या करणं आणि ह्या हिंदू लोकप्रतिनिधीवरती देखील हल्ले करणं आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक असलेला पूर्ण हिंदू समाज जो आहे तो प्रचंड संकटामध्ये आहे. ह्या सगळ्या विषयाच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाजाने 16 तारखेला नाशिक बंदची हाक दिलेली आहे आणि माझी सर्व नाशिककरांना विनंती राहील की ह्या नाशिक बंदच्या हाकेला आपण चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देऊन 16 तारखेला आपण पूर्णतः नाशिक बंद ठेवावे आणि केंद्र सरकारने देखील बांगलादेशमध्ये असुरक्षित असलेल्या आमच्या हिंदूंवरती त्यांच्या संरक्षणासाठी तातडीने पावलं उचलावी आणि सर्व नाशिककरांनी ह्या बंदमध्ये सहभागी होऊन आपल्या भावना ज्या आहेत त्या व्यक्त कराव्या. जर देशामधला आता हिंदू जर जागा झाला नाही तर हा भारत देश देखील पुढच्या कालावधीमध्ये अडचणीत येऊ शकतो आणि त्यामुळे जागो हिंदू जागो. धन्यवाद.